नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
सर, आपलं नाव?
मी सुधाकर हिवराळे.
ओके सर, आपलं गाव सर?
हं. माझं गाव ज- परतवाडा आहे.
ठीक आहे सर. आज आपण आपल्या संत्र्याच्या बागेत आलेलो आहे सर.
हं.
तर अ, आदल्या वर्षी सर आपला बगीचा कसा होता बायोरिच आणि अल्ट्रासी वापरण्याआधी?
अ, अल्ट्रासी बायोरिच वापरण्याच्या आधी या बगीच्यामध्ये खूप हे होता, डिं डिंक्या होता, खूप प्रमाणात डिंक्या होता की या झाडाच्या फांद्या अशा सुकत होत्या.
डिंक्या होता. हो.
परंतु अल्ट्रासी आणि बायोरिचचा फवारणी दोन केली, दोन फवारणी केली पंधरा पंधरा दिवसानंतर आणि असा रिझल्ट आला की डिंक्या गायबच झाला.
हो. हो. डिंक्या गायब झाला.
आता प्रत्येक कोणत्याही झाडावर जर पाहिलं तर तुम्हाला डिंक्या दिसणार नाही.
तर आपले पूर्ण किती झाड आहे सर?
अ, साडेचारशे झाडं आहेत आपले.
तर या साडेचारशे झाडापैकी आता सध्या किती झाडावर डिंक्या आहे आणि किती झाडातून गेलेला आहे डिंक्या?
एकाही झाडावर डिंक्या दिसत नाही, एकाही झाडावर डिंक्या दिसत नाही.
बापरे, अक्षरशः. आणि हा किती कालावधी डिंक्या गायब झाला सर आपला?
मागच्या वर्षी आपण आता जुलैमध्ये फवारणी केली होती त्याची, तर दोन फवारणी केल्याबरोबर लगेच डिंक्या गायब झाला.
हो. डिंक्या गायब झाला.
हां, तेव्हापासून मी आता अल्ट्रासी बायोरिचची फवारणी आणि ड्रिंचिंग पण तेच करत आहे, त्या कंटिन्यू करत आहे पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसा, पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसा त्याचीच फवारणी, खालून पण तेच आणि वरून पण तेच, दोन्ही एकच.
कंटिन्यू करत आहे. पंधरा दिवस. आणि त्याची सुद्धा फवारणी सुद्धा घेत आहे. दोन्ही एकच आहे.
हो, आणि
आपण सर समाधानी आहे अल्ट्रासी आणि बायोरिच वापरून?
शंभर टक्के समाधानी आहे सर.
शंभर टक्के रिझल्ट आहे.
हो, आता आम्ही पहिले ते बोर्डो पेस्ट लावत होतो झाडांना, पण यावर्षी काय केलं आम्ही बोर्डो पेस्ट न लावता फक्त बायोरिचची खोडावर फवारणी केली, खोडावर, पूर्ण खोडावर फवारणी केली, तर एकाही झाडावर असं आम्हाला डिंक्या दिसत नाही आहे.
हो. हो. खोडावर. हो. दिसत नाही.
एवढा चांगला रिझल्ट आहे. आणि या झाडांनी, या झाडाची डेव्हलप एवढं झालं आहे, डेव्हलप एवढं झाड झाड झालेलं आहे की प्रत्येक झाडावर नवती चांग काढलेली आहे आणि नवती हिरवीगार आहे.
हो.
विशेष म्हणजे हां, रोगमुक्त आहे, समाधानी आहे.
नवती हिरवीगार आहे, म्हणजे रोगमुक्त नवती आहे. समाधानी आहे आपण. सर, आपण दाखवू शकता की जिथे डिंक्या होत्या आणि तो गायब झालून आता तिथं फील झालेली आहे जागा, अशी जागा आपण झाडाची कुठली?
हे पहा, इथे डिंक्या होता, हा डिंक्या इथून गायब झाला.
हो.
आता इथे पण या मोठ्या फां फांदीवर पहा, हे नवती काढत आहे, फरदळ दिसत आहे, तसे दिसत आहेत.
हो. हो. बरोबर. आणि इथे पण डिंक्या होत्या बहुतेक, हे पूर्ण भरून आलेली आहे जागा.
हा डिंक्या होता. हो, ही डाबर जी आहे इथे खूप हा भाग जमिनीचा शेतीचा जो भाग आहे, हा डबरीचा भाग आहे, इथं पाणी साचते आणि इथं खूप डिंक्या होता.
हो, इथं पाणी पाणी थांबणार आहे. हो. बरोबर.
परंतु आज अशी कंडिशन आहे की या झाडामध्ये एक एका एवढ्या मोठ्या बगीच्यामध्ये एकाही झाडावर तुम्हाला डिंक्या दिसत नाही, कुठंच नाही.
कुठं डिंक्यानी आहे,
डिंक्या मुक्त बगीचा हा.
बगीचा आहे.
हो,
आणि आपण रेग्युलरमध्ये अल्ट्रासी आणि बायोरिच वापरत आहात.
आम्ही तर दर पंधरा दिवसानं फवारणी आणि ड्रिंचिंग करत आहोत याला.
वापर साधारण किती कालावधीपासून वापरत आहे सर आपण?
मी जुलैपासून वापरत आहो सर.
दोन हजार पंचवीस जुलैपासून.
हो, दोन हजार पंचवीस जुलैपासून.
म्हणजे नुकतं आठ नऊ आठ म्हणजे सा आठ एक महिने झाले फक्त, सात आठ महिने.
हो हो हो. आता मी पंचवीस डिसेंबरला पाणी सोडलं, त्याच्या आधी बायोरिच आणि बायोरिचचीच फक्त हे केली, ड्रिंचिंग केली आणि फवारणी पण त्याचीच केली.
हो. ड्रिंचिंग केली आपण अल्ट्रासीची.
हो, अल्ट्रासीची.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद सर.